थोडंसं स्वतःसाठीही जगत जा. स्त्रीला स्वतःचा मान ही जपता आला पाहिजे आणि स्वतःचा अभिमानही वाटला पाहिजे. स्त्री म्हणजे अशी शक्ती असते, त्यात सगळं विश्व सामावून घेण्याची ताकद असते. तिने कधीच स्वतःला कमी समजू नये. तुझ्यात खूप मोठी ताकद आहे हे स्वतःमध्ये शोधायला शिक. स्त्रीने मनात आणलं तर डोंगर फोडू शकते. तिने मनात आणलं तर समुद्र पार करू शकते. तिने मनात आणलं तर आकाशाला गवसणी घालू शकते. मग का रडायचं आपल्यामध्ये एवढं सामर्थ्य असताना? मग का झुरत बसायचं? तू आई, पत्नी, सासू, बहीण सगळी नाती निभावते. मृत्यूच्या दारात जाऊन पतीला बाप होण्याचं सुख देऊ शकतेस. मुलांची आई होऊ शकतेस. नवऱ्याची पत्नी, सासूची सून होऊ शकतेस. अगदी घरासाठी स्वतःला वाहून घेतेस, तरीसुद्धा तुला दुय्यम स्थानच प्राप्त आहे. तू तरी निदान स्वतःला प्रथम स्थान दे. तुझं तुला तू जीवाच्या आकांती करून सगळ्याचं केलंस तरी तुझ्या भावनेला किंमत शून्य आहे. तू एखादं काम केलं नाहीस हे लगेच दिसतं, पण तू तापाने फणफणलेली दिसत नाही. थोडा वेळ मैत्रिणींशी गप्पा मारलेल्या लगेच दिसतात, पण तू दिवसभर घरात राबलेलं अजिबात दिसत नाही. नवरा कामाला जातो हे दिसतं, पण तू दिवसभर घरातील जबाबदाऱ्या उचलते हे दिसत नाही. कितीही कर सगळ्यांसाठी, त्याच्या नजरेत तुझ्या भावनांची किंमत शून्यच असणार. म्हणून तू स्वतःला वेळ देत जा, स्वतःसाठी थोडं जगत जा, स्वतःमध्ये आनंद शोधत जा. तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना वाव दे, तुझे आवडते छंद जोपासत जा. अगदी मनमोकळी, थोडी अल्लड लहान होऊन स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत जा. म्हणून तू स्वतःला वेळ देत जा, स्वतःसाठी थोडं जगत जा, स्वतःमध्ये आनंद शोधत जा. तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना वाव दे, तुझे आवडते छंद जोपासत जा. अगदी मनमोकळी, थोडी अल्लड लहान होऊन स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत जा. प्रत्येक कलागुण तुझ्यात आहेत, प्रत्येक गोष्ट तू करू शकते. मग का मन मारून जगते? चांगलं वागलं तरी जग बोंबलते, वाईट वागलं तरी जग बोंबा मारते. तुझं स्वतःसाठीचं जगणं जगावर अवलंबून का असावं? तुझ्या मनात आनंद मिळवण्याचा, तुझे छंद जोपासण्याचा, तुझ्या कलागुणांना वाव देण्याचा, तुझ्या आनंदी राहण्याचा आनंद जगावर का असावा?
जग काय म्हणेल यावर कान बंद कर. स्वतः चुकीची नाहीस, कुठंही चुकीचे पाऊल उचलत नाहीस, तर मनसोक्त आनंद घे जीवनाचा, अगदी जगाची पर्वा न करता. कधी स्वतःसाठी लहान होऊन जग आणि मनाला समाधानी कर. तुझ्यातलं थोडं जगणं तुझ्यासाठी जगत जा. कुणी तुझ्या मनाचा विचार नाही करत, म्हणून थोडा वेळ काढून तुझ्यासाठी आवडतं तसं जगत जा.